लय भारी, लय भारी. रांगोळी कशी? लय भारी, लय भारी. जय सियाराम, जय श्रीराम.
पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
परत एक.
सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. ओम दे, ओम दे, ओम दे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
अयोध्येत पार पडणाऱ्या श्रीरामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त जगभरात आनंद उत्सव साजरा केला जात आहे. आज राहता शहरात देखील विविध ठिकाणी आनंद उत्सव साजरा होताना पाहायला मिळाला. शहरातील बालाजी मित्र मंडळाच्या वतीने देखील मोठा आनंद उत्सव साजरा केला गेला. यावेळी श्रद्धा धाडीवाल हिने श्रीरामाच्या प्रतिकृतीची रांगोळी काढून श्रीरामाला वंदन केले. आमचे भाग्य आहे, आज श्रीराम अयोध्येत आले आणि श्रीरामाची रांगोळी काढून मी राहतेकरांना श्रीरामाचे दर्शन घेता यावे यासाठी अयोध्याच येथे साकारली असल्याचे श्रद्धा धाडीवाल हिने सांगितले. यावेळी बालाजी मित्र मंडळाच्या वतीने राम, सीता, लक्ष्मण, हनुमानाची वेशभूषा धारण केलेल्या बालकांचे पुष्पवृष्टी करून स्वागत केले. तसेच त्यांच्या पायावर स्वस्तिक काढून पूजा करण्यात आली असून महिला आणि पुरुषांच्या वतीने श्रीरामाचा जयघोष करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष उपस्थित होते. तर भावेश लोटे हे राम, परी बोबडे सीता, तर वरद बोबडे यांनी लक्ष्मण यांची वेशभूषा परिधान केलेल्या तरुणांनी सर्वांचे लक्ष वेधले. कसं वाटलं तुला आज अयोध्येमध्ये रामांची वापसी होते आणि या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीचा उत्साह आणि काय आनंद या ठिकाणी तुम्ही साजरा करताय?
जय श्रीराम. अ, इथे मला खूप दिवसापासून रांगोळी काढायचीच होती आणि मी सतत अ, इथे होते, स्टेटस वगैरे बघून पप्पांना सांगायचे की रांगोळी काढायची आहे, काढायची आहे. तर आमच्या गावातील बालाजी मित्र मंडळ राहता यांनी मला स्कोप दिला आणि रांगोळी काढण्यासाठी खूप मोठा प्लॅटफॉर्म दिला आणि मग तिथे मी एट बाय फोरमध्ये रांगोळी काढली. अ, रांगोळी काढण्यासाठी मला फिफ्टीन आवर्स लागले अँड रांगोळी मला प्रोबॅबली फाईव्ह के जी लागली. आणि स- इथे अयोध्यामध्ये राम अ, हे स्थापना होत आहे आणि इथले लोक तिथे जाऊ नाही शकत, तर इथं अशी रांगोळी काढली की त्यामध्ये राम मंदिर आहे, रामाची मूर्ती आहे, तर इथल्या लोकांना पण फार आनंद होत आहे आणि इथे आपण सण साजरा करतो आहे याचा त्यांना सगळ्यांना मनापासून आनंद होत आहे.
अ, ही रांगोळी काढण्यासाठी तुला कोणी कोणी मदत केली काय?
अ, मदत मला माझ्या आईने केली. अ, मी जिथे जिथे चुकत होते या मला गाईड करण्यासाठी माझी आई आणि माझा दादा अ, आणि पप्पा हे सगळे आणि इथं जे बालाजी मित्र मंडळचे जे सदस्य होते ते मला येता जाता मला प्रोत्साहन पण करत होते आणि माझं जिथे चुकत होतं तिथे ते मला गाईड पण करत होते.
रामललाची अ, अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा होते आणि तुम्ही कशा पद्धतीने राहत्यामध्ये आनंद उत्सव साजरा केला?
आज खूप आज आम्हाला आनंद झाला आहे. पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये आज राम मंदिराची प्रतिष्ठापना होत आहे. त्या धर्तीवर आम्ही आज आमच्या राहता राहतामध्ये बालाजी मित्र मंडळ आयोजित राम मंदिराची प्रति प्रतिष्ठापना केली आहे. त्याच्या त्या धर्तीवर आज लहान मुलांचं आम्ही प्रति प्रतिमात्मक पूजन तयार केलं आहे. खूप आनंद होत आहे. आज फटाके वाजवले, भव्य दिव्य अशी रांगोळी काढण्यात आली आहे. आज आमच्या गल्लीतील सुनील धाडीवाल व्यापारी, ज्येष्ठ व्यापारी, त्यांच्या मुलगी श्रद्धा धाडीवाल यांनी आज भव्य दिव्य अशी रांगोळी तयार कर काढलेली आहे.
जय श्रीराम. आज अयोध्या धाममध्ये जवळजवळ पाचशे वर्षांनी हिंदू धर्माला सा- जो कलंक होता तो मिटून श्रीराम नि- मंदिराची निर्मिती झालेली आहे. तो असंख्य करोडो हिंदूंसाठी जगातल्या आनंदाचा क्षण आहे. तो आम्ही आमच्या पद्धतीने अ, गल्लीमध्ये साजरा केला. त्यामध्ये आम्ही ब रामाचे वेशभूषा करून मुलांना ब ज्याप्रमाणे अयोध्येमध्ये आज आगमन झाले त्याचप्रमाणे आम्ही मंडळामध्ये आगमन करून त्यांचे पूजन केले. तसेच अ, ब- गल्ली सजवून अ, ज्याप्रमाणे अयोध्या सजली होती दिवाळीच्या वेळेस तशीच आम्ही गल्ली सजवली आणि एक ब- जवळ प्रकारची एक नवीन दिवाळी साजरी झालेली आहे आज बावीस तारखेला.
आजचा दिवस म्हणजे एक ऐतिहासिक दिवस आहे. पाचशे वर्षानंतर हा दिवस उगवलेला आहे. याला सोनेरी दिवस म्हणून याची नोंद होणार आहे. आणि सनातन धर्माचा आज पूर्णपणे विजय झालेला आहे. सनातन धर्म म्हणजे आजीवन असणारा, जो कधीही नष्ट होत नाही, असा सनातन धर्माचा आज विजय झालेला आहे. पाचशे वर्षापासून जो जो खंडित झालेली परंपरा होती ती आज विधी विधीपूर्वक अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा श्रीरामांची झालेली आहे आणि भारतभर पूर्ण उत्साहात संपूर्ण भारतभर राम मंदिराची प्र प्राणप्रतिष्ठा गावोगावी, तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात सगळ्या ठिकाणी आज या टायमिंगला झालेली आहे. सगळीकडे आनंदाचं आनंद आनंदमय वातावरण आहे.
जय श्रीराम. आजचा बावीस जानेवारी हा दिवस म्हणजे इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदला गेलेला दिवस आहे आणि हिंदुत्वाचा खऱ्या अर्थानं हा विजय आहे. प्रत्येकाच्या मनामनात असलेले प्रभू श्रीरामचंद्र आज खऱ्या अर्थानं त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहे आणि ह्याचा उत्सव घराघरातून मनामनातून साजरा केला जात आहे. आमच्याही इथे आमच्या परिसरामध्ये हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला आहे. इथे बालकलाकार प्रभू रामचंद्र, सीतामाई, जे लक्ष्मण आणि हनुमानाच्या भूमिकेमध्ये त्यांनी पात्र रेखाटलेली आहेत. त्या प्रभू रामचंद्रांचं दर्शन जणू काही या परिसरातील लोकांना घडलं आहे आणि त्यांची साध्य संग संगीत पूजा या ठिकाणी केली गेलेली आहे. सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहतो आहे आणि आमच्याच परिसरातील कुमारी श्रद्धा धाडीवाल हिने प्रभू रामचंद्रांची अतिशय अप्रतिम अशी रेखाकृती रेखाटलेली आहे रांगोळीच्या माध्यमातून. तिचंही या ठिकाणी विशेष कौतुक करावंसं वाटतं आणि हा उत्साह, हा जल्लोष असाच घराघरातून मनामनातून जर चालत राहिला, वाढत राहिला तर नक्कीच हिंदू हे खऱ्या अर्थानं हिंदुस्थानांचं किंवा हिंदू लोकांचं, हिंदू धर्मियांचं राज्य होऊन जाईल यात शंकाच नाही. पुन्हा एकदा घोषणा मोठ्याने द्यावीशी वाटते, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आज पाचशे वर्षाची परा पाचशे वर्षाची प्रतीक्षा आज आपली संप पूर्ण होत आहे. अनेक कारसेवकांचं बलिदान व हा संघर्ष, पाचशे पा पाचशे वर्ष संघर्ष आज इथं त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. आज ते श्री श्रीरा प्रभू श्रीराम आज आपल्या अयोध्यानगरीत आपल्या घरी परतलेले व त्यांची आज प्राणप्रतिष्ठा आली. हा आमच्या जीवनातला, आमच्या ह्या पिढीला मिळालेला भाग्य आहे व त्याचं स्वर्णक्षण आम्हाला या याची डो याची याही डोळा पाहण्यास मिळाला, याचा आम्ही आमचं भाग्य समजतो. आज या भारत सरकारचे व पूर्ण जे बलिदान दिलं पूर्ण कारसेवकांचे, त्यांचे आज शतशः नमन करून ते त्यांचे आभार मानतो का हा सुवर्णक्षण आम्हाला आमच्या जीवनात पाहायला मिळाला. प्रभू श्रीराम त्यांच्या घरी विराजमान झाले. हा आनंद पूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. या सर्वांचं यानिमित्त मी सर्वांचं अभिनंदन करतो व सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या बालाजी मित्रमंडळ मित्रमंड मंडळातर्फे या परिसरामध्ये मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. हा दिवाळी वर्षामध्ये दोनदा दिवाळी आज आपल्याला अनुभवायला मिळालेली. हा सुवर्णक्षण हा कायमस्वरूपी हा जीवनात सा आपल्या जीवनामध्ये हा साठवा येणारा येणारा क्षण स हा सदयुग, कलियुगामध्ये सदयुग आलेले आहे का जेणेकरून प्रभू श्रीरामाचे आगमन व सर्वाचे विचार हे आपल्या पूर्ण संपूर्ण भारतातील जनतेने अंगीकार अंगीकारले पाहिजे. या निमित्त मी सर्व भारतीयांना व सर्व राहतावासियांना मी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा देतो.